नमस्कार मंडळी, कशा आहात आपण सगळे? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. हे आहेत मसूर. हे मसूर फक्त आता हे भिजवलेले आहेत. सकाळी मी विसरली भिजत ठेवताना व्हिडिओ बनवायला, कारण त्यावेळेस दुसरा व्हिडिओ चालू होता आणि अचानक मला आठवलं की बाबा मसूर भिजत ठेवायचे आहे. ह्या मसुरांनासुद्धा मोड येतात का, तर आपण बघणार आहोत. हे छान भिजलेले आहेत बरं सहा सात तास. आणि आता आपण ह्यांना पाण्यातून काढून घेऊया, हा पाणी फेकून टाकूया आणि ह्याच्यामध्ये पुन्हा ही गाळणी अशीच चाळण आहे ती ठेवून देणार आहोत. वरती ठेवणार आहोत झाकण आणि त्याच्यानंतर एक पाच सहा तासांनी ह्यांना कसे मोड येतात ते आपण बघणार आहोत. खूप उत्सुकता आहे मसुराला मोड कसे येतात ते बघायचे आहेत मलासुद्धा. बऱ्याचदा मी नाही काढत, इनडायरेक्ट बनवते, म्हणजे भिजवून वगैरे. आणि इकडे हा राजमा भिजवलेला आहे. आज राजमा चावल बनवणार आहे, म्हणजे राजमा बनवणार आणि भात, चावल म्हणजे भात, भात बनवणार आहे. तर हे राजमासुद्धा सकाळी भिजत ठेवले होते, ते आता मी कुकरला लावून बॉईल करून घेणार आहे. याच्यामध्ये दोन बटाटे कट करून ॲड करणार आहे. थोडेसे चणेसुद्धा मी ॲड केलेले आहेत. चणे मला आवडतात त्याच्यामुळे मी ॲड केलेले आहेत. हे जे मसूर आहेत त्यांना बघा मोड आलेले आहेत, पण ह्याच्या वेगळा बारा तासापेक्षा जास्त वेळ होऊन गेलेला आहे. मला असं वाटतं म्हणजे प्र सगळ्या कडधान्यांपेक्षा हे जे मसूर आहेत त्यांना खूप वेळ लागतो मोड येण्यासाठी. मी फर्स्ट टाईम मसूरला मोड काढले आहेत, म्हणजे मोड ह्या प्रतिक्रिये प्रक्रियेला ठेवून दिले होते. हे बघा, आता ह्याच्यापेक्षा मोठे नाही होऊन देणार. आता आपण ह्याची छान भाजी बनवूया, बघूया कशी होते भाजी. भाजी छानच होईल. मसूरची भाजी मला खूप आवडते. तुम्ही कधी काढले आहात का मसुरांना मोड? ठीक आहे, चालेल, चालण्यासारखे आहेत. तर हाही ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कॉमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा मसूरची भाजी आहे ती मोड काढून बनवता का हे सुद्धा कॉमेंट्स करून नक्की सांगा. आणि जर चॅनल पेजवरती नवीन असाल आणि व्हिडिओ बघत असाल तर चॅनल पेजला नक्की subscribe, लाईक, कॉमेंट, शेअर जरूर करा.